नमस्कार, आपल्या ना या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल दुपारी शहर पोलीस स्टेशन ते जिजाऊ चौकाच्या दरम्यान अगदी नेमकं श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या समोर दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. ह्या हाणामारीच्या प्रकारामुळं काही काळ या भागातील वातावरण तणावपूर्ण होतं. कारण काय होतं हे काही अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण मारहाण करणारे अल्पवयीन होते आणि ज्यांना मारहाण झाली त्या दोघांची प्रकृती प्रकृती गंभीर असल्याचे पण समजतंय. या मारहाण करणाऱ्या हल्ला हल्लेखोरांकडं चाकू, कोयते आदी हत्यारं असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. शहर पोलीस स्टेशन ते जिजाऊ चौकादरम्यान जिल्हा परिषदेची मल्टीपर्पज हायस्कूल, छत्रपती शिवाजी विद्यालय, आर पी कॉलेज, त्यानंतर श्रीपतराव भोसले हायस्कूल, पुढं शरद पवार विद्यालय, नूतन मराठी शाळा, तर इकडं डायटचं महाविद्यालय आणि जिल्हा परिषदाची जिल्हा परिषदेची मल्टीपर्पज मुलांची शाळा असं शैक्षणिक जाळं आहे. त्याचबरोबर असंख्य क्लासेस पण याच परिसरात आहेत. त्यामुळं साहजिकच विद्यार्थी आणि तरुण वर्गाचं गर्दी या परिसरात असते. आणि मग जिल शहरात जेवढी काही वा वाहनं असतील त्यातील निम्मी वा वाहनावर वाहनं तर याच रस्त्यानं वर्दळ करत असतात. मग त्यात कुठल्याही भागात राहणारा तरुण मोट बाईकला किक मारून या परिसरात दिवसातून किमान एकदा तरी फेरी मारणं विसरत नाही. याला काय कारणं आहेत तर साहजिकच मुलींची असणारी या रस भागात गर्दी, त्याचबरोबर शाळा कॉलेजेस, मित्रमैत्रिणींना भेटीसाठी हा सर्व सगळ्यांचा हे चालू असतो. आणि मग त्यातून कधीतरी कधीतरी नव्हे तर नित्याचंच मुलींची छेड काढणं आणि दोन गटात हाणामाऱ्या हा प्रकार या परिसरात घडत असतो. पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असूनही हा जो मार्ग आहे या मार्गाचा एका भाग आनंदवन आनंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत तर दुसरा भाग हा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतो. आणि हद्दीच्या वादात मग कोणी लवकर तिथं पोहोचायचं हा प्रश्न पोलिसांसमोर असतो किंवा ते निर तसं ते दिखावा करतात असंच म्हणावं लागेल. या परिसरात पोलीस चौकी व्हावी अशी अनेक दिवसापासूनची मागणी आहे. त्या मागणीचा पाठपुरावा पण अनेक जणांनी केला, मात्र <clears throat> लातूर, धाराशिव, बीड या स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार असलेले आष्टीचे सुरेश अण्णा धस यांनी हा प्रश्न धसास लावला. पोलीस चौकी मंजूर करून घेतली, पण जिल्हा प्रशासनानं या पोलीस चौकीला मंजुरी मिळूनही सहा सात महिने उलटले तरी पोलीस चौकी इथं उभा केलेली नाही आणि त्यामुळं या भागात <clears throat> पोलिसांचा वचकच कोणावर नाही हे दिसतं. आता <clears throat> कालच्या घटनेमुळं तर आणखी बराच ताणतणाव या परिसरातील रहिवासी आणि शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालय महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या मनावर पडलेला असणार हे नक्की. याकडं जिल्हा पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी या परिसरातील लोकांची मागणी आहे आणि ही मागणी या मागणीकडे दुर्लक्ष करू नये असंही त्यांचं मत आहे. परवा <clears throat> Jijau Chowk D I C रोडवर राहणाऱ्या बुद्रुक कुटुंबावर आत्म त्यांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दलचा तक्रार आनंदनगर पोलीस पोलिसांकडे दाखल झाली असून त्या त्यावर गुन्हा दाखल झाला की नाही हे कळू शकलेलं नाही. मात्र या प्रकरणी सोनवणे नामक या कुटुंबानं <clears throat> Shri Budruk, जे की कृषी विभागात अधिकारी होते आणि त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे, त्यांच्या पत्नी आणि त्यांचा केंद्र सरकारच्या <clears throat> income tax डिपार्टमेंटमध्ये क्लास वन अधिकारी असलेल्या गणेश बुद्रुक या पुत्रावर हा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. बघूया आता या या ह्याच्यात पुढं काय होतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.